ललिता आपल्या नऊ वर्षाच्या मुलाला शाळेत पाठवून स्वयंपाकघराच्या दिशेने येत होती. तेवढ्यात तिचा दीर रागाने ओरडला, अगं वहिनी, मला ऑफिसला जायला उशीर होतोय, लवकर नाश्ता आण. ललिता धावत स्वयंपाकघरात गेली आणि पटकन बटाट्याचे पराठे आणि कैरीचं लोणचं घेऊन आली. नाश्ता पाहताच प्रभात रागाने ओरडला, वहिनी, मी बटाट्याचे पराठे खाणार नाही. हे काय आहे? वहिनी, मला ऑफिसला जायला उशीर होतोय आणि तुम्ही तुमच्या मुलांसाठी नाश्ता केला आहात, त्यातच काम चालवत आहात. मला सकाळी सकाळी अनहेल्दी आणि तेलकट खायला घालण्याची तुमची हिंमत कशी झाली? असं म्हणत दिराने पटकन ललिताच्या थप्पड मारली. तेवढ्यात तिची सासू आली. तिने सुद्धा काही विचार न करता ललिताचे केस पकडले आणि तिला जमिनीवर पाडत म्हणाली, तुझी हिंमत कशी झाली माझ्या मुलाला नाराज करण्याची? माझा मुलगा तर तुला आणि तुझ्या मुलाला वाढवत आहे, तरीही तू त्याच्या आवडीनिवडीची काळजी घेत नाहीस. तेवढ्यात धाकटी सून म्हणजेच प्रभातची बायको प्रतिमाही अंघोळ करून बाथरूममधून बाहेर आली. आपल्या मोठ्या जाऊबाईला जमिनीवर पडलेली पाहून ती थक्क झाली. तेव्हाच प्रभातने ललिताचा हात धरून तिला उभी केली आणि पुन्हा एक थप्पड मारली आणि म्हणाला, यापुढे लक्षात ठेव, नाश्त्यासाठी हे सर्व तयार करण्याची गरज नाही आणि तुझा मुलगा कुठला मोठा राजकुमार नाही आहे त्याच्यासाठी वेगळा नाश्ता बनवायला, समजलीस का? त्याचा मार आणि असे बोलणे ऐकून खरं तर ललिताच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले नव्हते, तर तिला तिच्या छोट्या जाऊबाई समोर अशी वागणूक मिळाली याचे तिला वाईट वाटत होते. आजपर्यंत तिचा दीर फक्त तिच्यावर चिडायचा, पण आज पहिल्यांदाच त्याने तिच्यावर हात उचलला होता आणि तेही तिच्या जाऊबाईने पाहिले होते. तेव्हा ती विचार करू लागली की या घरात आता माझी काय इज्जत आहे? ना माझी सासू माझा आदर करते, ना माझा दीर. आणि आता तर माझ्या जाऊबाईनेही सर्व काही पाहिलं आहे, तीही आता मला काडीची किंमत देणार नाही. ती जोरजोरात रडू लागली. तेव्हा प्रभात ओरडला, तू आता कशासाठी रडत आहेस? ललिता हळूच म्हणाली, भाऊ, रोहन जेव्हा इतर मुलांच्या टिफिनमध्ये वेगवेगळे पदार्थ पाहतो तेव्हा तो मलाही तसेच पदार्थ बनवण्यास सांगतो, म्हणून मी त्याच्यासाठी बटाट्याचे पराठे बनवले. तुम्ही म्हणत होता की तुम्हाला ऑफिसला जायला उशीर होत आहे, म्हणूनच मी तुम्हालाही बटाट्याचे पराठे दिले. मी एक चूक केली, असे पुन्हा होणार नाही, असे म्हणत ती स्वयंपाकघरात जाऊ लागली. तेवढ्यात प्रतिमा पुढे आली आणि तिने ललिताचा हात धरला. त्यामुळे तिला धक्काच बसला. आता ही सुद्धा मला चार गोष्टी ऐकवेल असा विचार ती करू लागली. त्यामुळे तिला आता स्वतःचीच लाज वाटत होती. तेवढ्यात प्रतिमा तिच्या डोळ्यात पाहत म्हणाली, ताई, तुम्ही कसल्या महिला आहात? आता ललिताचे संपूर्ण शरीर थरथरू लागले की आता काल आलेली जाऊबाई पण मला ऐकवणार. पण प्रतिमा ललिताचे अश्रू पुसत म्हणाली, ताई, तुम्ही या घरच्या मोठ्या सुनबाई आहात. प्रभातने असा कसा तुमच्यावर हात उगारला आणि तुम्ही शांतपणे सर्व काही सहन केलेत? तुम्हाला मारलेल्या थप्पडीचे उत्तर तुम्ही आत्ताच द्यायला हवे. हे ऐकून प्रभातला राग आला. तेव्हा त्याने आपल्या बायकोचा हात धरून तिला मागे खेचत तो तिला म्हणाला, तू हे काय बोलत आहेस? तुला घरात येऊन चार दिवस झाले नाहीत आणि तू या दुष्ट बाईला माझ्याविरुद्ध भडकवत आहेस. मी कमावतो हे विसरू नकोस. मी कमावतो म्हणून तर हे घर चालते. दादाच्या पश्चात मी या विधवा बाईला आणि तिच्या मुलाला वाढवत आहे. प्रतिमा त्याच्या हाताला झटका देत म्हणाली, तुम्ही कमाईचा अभिमान बाळगू नका, कारण मला तुमच्यापेक्षा जास्त पगार मिळतो. तुम्ही लग्न ठरवताना या गोष्टीसाठी किती आनंद व्यक्त केला होतात की मला इतका चांगला पगार मिळतो. तेव्हा मला चांगले वाटले की चला, माझ्या सासरचे खुल्या मनाचे आहेत, ते लग्नानंतरही मला नोकरी करण्यापासून रोखणार नाहीत. पण आता असं वाटतंय की माझ्या पगाराच्या लालसेपोटी तुम्ही लोकांनी मला या घरची सून म्हणून आणलं आहे. ज्यांना घरातील मोठ्या सुनेचा आदर करता येत नाही ते धाकट्या सुनेला काय मान सन्मान देणार? प्रभातने रागाने आपला सम संयम गमावला आणि लगेच प्रतिमाला थप्पड मारत म्हणाला, एक गोष्ट लक्षात ठेव, या घरातील स्त्रिया पायासाठी जोडे आहेत. आम्ही तुला नोकरी करण्याची परवानगी दिली आहे कारण जेणेकरून तुझी घर खर्चात मदत व्हावी. आणि ही बाई जिला तू या घरची मोठी सून मानतेस ती या घरची कामवाली आहे, बाकी काही नाही. आणि आजपासून तू पण तुझ्या मर्यादित राहा, नाहीतर तुला माझ्याच पायाखाली कसे चिरडायचे ते मला चांगलेच माहीत आहे. प्रतिमाला एवढ्या जोरात थप्पड मारण्यात आली होती की तिच्या ओठाचे कोपरे रक्ताने लाल झाले होते. तेव्हा ललिताने धावत जाऊन तिला सांभाळली होती. पण प्रतिमा तिला ढकलून देत म्हणाली, ताई, तू स्वतःसाठी आवाज उठवू शकली नाहीस आणि माझी काळजी घ्यायला आली आहेस. मी माझी काळजी घेण्यासाठी समर्थ आहे. तुझ्यासारखी मार खाणारी मी नाही. ललिता रडायला लागली आणि म्हणाली, प्रतिमा, तू तेवढी समर्थ आहेस म्हणून तू असे बोलत आहेस. माझा नवरा या जगात नाही. मला माझ्या मुलाला वाढवायचं आहे. घराच्या बाहेर लोकांच्या डोळ्यात मला फक्त लालसा दिसते.
घराच्या बाहेर लोकांच्या डोळ्यात मला फक्त लालसा दिसते. त्या लोकांना फक्त मी हवी आहे.
त्या लोकांना फक्त मी हवी आहे.
या घरात किमान मी सुरक्षित तर आहे.
या घरात किमान मी सुरक्षित तर आहे.
प्रतिमा रागाने म्हणाली, पण हे लोक याच गोष्टीचा फायदा घेत आहेत.
प्रतिमा रागाने म्हणाली, पण हे लोक याच गोष्टीचा फायदा घेत आहेत.
पण मी त्या महिलांपैकी नाही ज्यांच्यावर अत्याचार होत आहेत ते निमूटपणे सहन करायचे. हे मान्य आहे की माझ्या लग्नाला फक्त तीन महिने झाले आहेत, पण अजून उशीर झालेला नाही. जर मी हे सर्व काही सहन करत राहिली तर ह्या लोकांची हिंमत आणखी वाढेल, असे म्हणत तिने नवऱ्याच्या एक जोरदार कानशिलात मारली. प्रभातला राग आला आणि त्याने लगेच बेल्ट काढला आणि प्रतिमावर वार केला. तेवढ्यात ललिता मध्ये आली आणि म्हणू लागली, भाऊ सोडा तिला, कुटुंबात कसे राहायचे ते हिला समजत नाही. प्रतिमा रागाने म्हणाली, ताई तू मधून बाजूला हो, हा माझा आणि माझ्या नवऱ्याचा विषय आहे. असे म्हणत प्रतिमाने शेजारी पडलेली फुलदाणी उचलली आणि म्हणाली की तू एकदा हल्ला कर आणि मी पण एकदाच हल्ला करेन. मी इथे तुमचा मार खायला आलेली नाही. आता प्रभात स्तब्ध उभा राहिला, कारण फुलदाणी खूप जड होती. प्रतिमाने लगेच तिचा मोबाईल काढला आणि पोलिसांना फोन करून सर्व प्रकार सांगितला. तेव्हा प्रभातच्या हातून पट्टा निसटला आणि खाली पडला. तो नरमला आणि म्हणाला, अगं प्रिये, आपले नुकतंच लग्न झालं आहे. लग्नात प्रेम असले पाहिजे, वादविवाद भांडण नसावं. असं असलं तरी लग्नानंतर प्रत्येक जोडप्यात काही ना काही कलह असतोच. यासाठी पोलिसांना बोलवायची काय गरज होती? चल तू पोलिसांना पुन्हा फोन कर आणि त्यांना इथे येण्यापासून थांबव.
प्रतिमा रागाने ओरडली, पुरे झाले हे नाटक. तुम्हा लोकांचे वास्तव मी पाहिले आहे. ज्या लोकांना महिलांचा आदर कसा करावा हे माहीत नाही, मला त्या लोकांसोबत राहायचं नाही. तेव्हा तिची सासू तिला समजावत म्हणाली, सुनबाई जाऊ दे ना, मी वचन देते, आत्तापासून तुम्हा लोकांना या घरात कोणतीही अडचण येणार नाही. प्रभात पण तुमच्यावर हात उचलणार नाही. प्रतिमा म्हणाली, आई ते काय आहे ना, माझे एक तत्व आहे की जे लोक मला एकदा फसवतात मी त्यांच्यावर पुन्हा विश्वास ठेवत नाही आणि प्रभातने माझ्यावर हात उचलला आहे, या गोष्टीसाठी त्याला उत्तर द्यावेच लागेल. जर अशा छोट्या छोट्या गोष्टींसाठी मी रोज तुझ्यावर आणि तुझ्या मुलावर हात उचलला तरीही तुम्हा सर्वांना माझ्यासोबत राहायला आवडेल का? तिच्या सासूने मान खाली घातली. काही वेळाने पोलीस घरी आले. प्रतिमाने पोलिसांना सांगितले की प्रभातने ललिताचा कसा छळ केला आणि आता तिच्यावरही हल्ला झाला. तेव्हा पोलिसांनी तात्काळ प्रभातला अटक केली. तर प्रभातला साथ दिली या कारणाने त्याच्या आईलाही अटक करण्यात आली. ललिताला समजत नव्हते की आता पुढे काय होणार. प्रतिमा म्हणाली, ताई मी अशा स्वस्त माणसापासून घटस्फोट घेऊन जात आहे. मी स्वावलंबी आहे आणि माझे आई-वडीलही मला साथ देतील. पण तुम्ही सुद्धा स्वतःबद्दलही काहीतरी विचार करायला हवा. तुम्ही माझ्याबरोबर माझ्या घरी चला, तिथे आपण पुढे काय करायचे याचा विचार करू. ललिता काय करणार होती? प्रतिमा तिला आधार देत होती, म्हणून ती आपल्या मुलासह तिच्या घरी गेली. लवकरच प्रतिमाचा घटस्फोट झाला आणि तिचे दोषी तुरुंगात गजाआड होते. आई-वडिलांच्या घरात ललिताला आधार देणारे कोणीच नव्हते, त्यामुळे आता तिला स्वतःला स्वतःचा सांभाळ करावा लागणार होता. ललिताला स्वयंपाक कसा करायचा हे चांगलं माहीत होतं, म्हणून तिला जवळच्या हॉस्पिटलमध्ये स्वयंपाकाचं काम मिळालं. आता ती सकाळ संध्याकाळ तिथे जाऊन जेवण बनवायची. प्रतिमा यांच्या शे घराशेजारी तिने एक छोटेसे घर भाड्याने घेतले होते. ती कामावर गेली असेल आणि तिचा मुलगा शाळेतून घरी आला तर तो प्रतिमाच्या घरी जायचा. तिथे तिचे आई-वडील त्याची देखभाल करायचे आणि ललिता कामावरून परतल्यावर ती त्याची काळजी घ्यायची. प्रतिमा सुद्धा आपलं आयुष्य आपल्या परीने जगत होती. जीवनात चुकीचा जोडीदार निवडला तर त्याला सोडून पुन्हा नव्याने आयुष्याला सुरुवात करावी असा तिचा विचार होता. पण आता ती आनंदात होती, कारण निदान आता तरी तिच्या आयुष्यात शांतता होती आणि याचाच तिला आनंद होता. येथे तर तिने ललिताचे आयुष्यही बदलून टाकले होते. ललिता जिथे काम करत होती तिला त्याच हॉस्पिटलमध्ये एक नर्स सापडली. तिचा भाऊ अजूनही अविवाहित होता आणि तिच्या आईवडिलांचे निधन झाल्यानंतर तो एकटाच राहत होता. त्यामुळे तिने ललिताशी लग्न करण्याबाबत तिच्या भावाशी बोलणी केली, कारण ललिताने तिला तिच्या मागील आयुष्याबद्दल सर्व काही सांगितले होते. आता जेव्हा ललिताला कळाले की त्या नर्सला तिचे लग्न तिचा भाऊ मनोह मनोहरसोबत करून द्यायचे आहे, तेव्हा तिने प्रतिमाला सर्व काही सांगितले. त्यावेळी प्रतिमाच्या आईवडिलांनी त्या मुलाची चौकशी केली. सर्व काही ठीक आहे याची खात्री पटल्यावर त्यांनी लवकरच त्या दोघांचे मंदिरात लग्न लावून दिले.
ललिता आता तिच्या नवीन घरात तिचा मुलगा आणि नवऱ्यासोबत आनंदाने राहू लागली. येथे दोन वर्षानंतर प्रतिमा देखील घटस्फोटित मुलगा रजतसोबत रिलेशनशिपमध्ये आली. सर्व काही पाहिल्यानंतर आणि चौकशी केल्यानंतर त्यांचे लग्नही पक्क करण्यात आले. त्यामुळे आता प्रतिमाच्या आयुष्यातही सर्व काही ठीक चालले होते. त्या दिवशी जर प्रतिमाने हिंमत दाखवली नसती तर कदाचित आज प्रतिमा आणि ललिता दोघीही त्याच नरकात जळत राहिल्या असत्या. मित्र आणि मैत्रिणींनो, लग्न हा आयुष्यातील एक मोठा निर्णय आहे. याचा परिणाम आपल्या संपूर्ण आयुष्यावर होतो. त्यामुळे हा निर्णय चुकीचा निघाला तर या निर्णयाचा पुनर्विचार करण्यात काहीच गैर नाही. याविषयी आपले काय मत आहे कृपया कमेंट्स करून नक्की कळवा. गोष्ट आवडली असेल तर गोष्टीला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.